राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आपल्या सगळ्यांचं एक लाडकं युवा नेतृत्व भीमरावजी पोवार, आपल्यातला एक सहकारी, त्यांचा आज वाढदिवस आणि त्यामुळे त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्या. आपल्या मनात त्यांच्याविषयी ज्या काही चांगल्या भावना आहेत, सद्भावना आहेत, त्या आपण व्यक्त कराव्या आणि आपली जी सदिच्छांची ताकद आहे, आशीर्वादांची ताकद आहे, ही त्यांच्या मागे ताकदीनं उभी करावी, या पवित्र भावनेतून आपण सगळेजण खरं तर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि त्यामुळे आजच्या या मंगल दिवसाच्या भीमराव पोवारजींना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्याच बरोबरीनं आमच्या गोपीनाथजी मुंडे, जे भारतीय जनता पार्टीचे अनेक वर्ष मेहनतीनं काम करतायत, त्यांच्या पत्नी आदरणीय मुंडेताई यांचाही वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा मी मनापासून या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या अभिष्टचिंतन कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपले सन्माननीय शहराध्यक्ष आदरणीय दशरथजी, आदरणीय आपले नगरसेवक एकनाथ गायकवाडजी, आदरणीय मोतीराम कोळीजी, गोपीनाथ मुंडेजी, मंचावरच्या खरं तर सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी सर्वच आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमात थोड्याच वेळात आपले लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांचंही आगमन होणार आहे. आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले खांदा कॉलनी परिसरातले रहिवासी, विविध संघटनांचे पदाधिकारी, विविध सोसायट्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू भगिनींनो, खरं तर अशा वेळा खूप कमी वेळा येतात, असे प्रसंग खूप कमी वेळा येतात की एखाद्या राजकीय नेत्याच्या वाढदिवसाला नागरिकांनी गर्दी करावी. साधारणतः राजकीय कार्यक्रम असतात, राजकीय सभा असतात, राजकीय आंदोलनं असतात, त्यावेळेला नागरिक पण मोठ्या संख्येने त्या त्या भागातले आमचे कार्यकर्ते हे त्या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. आणि मग राजकीय नेत्याचा वाढदिवस आणि त्याला राजकीय नेतृत्व येऊन शुभेच्छा देतात हे आम्ही नेहमीच बघतो, पण एखाद्या राजकीय सामाजिक नेत्याला नागरिकांनी, रहिवाशांनी येऊन शुभेच्छा द्याव्या, त्यासाठी दोन दोन तास आपल्या आयुष्यातले खर्ची पाडावे, मला वाटतं भीमरावजी, आपण कमवलेली ही पुंजी आहे, कारण हृदयात प्रेम असल्याशिवाय या गोष्टी घडत नसतात. त्या ठिकाणी एखाद्या सोसायटीतला जो आमचा नागरिक आहे, त्याचं स्वतःच्या जीवावर सगळं चाललंय, तो कुठल्याही गोष्टीसाठी त्याच्या संसाराचा गाडा हाकण्यासाठी इतर गोष्टींसाठी आपल्यावरती अवलंबून नाहीये. छोट्या मोठ्या गोष्टी असतील, राजकीय मदत आपण त्यांना करतो, पण आपल्यावरती पूर्णपणे ते डिपेंडंट आहेत असं नसताना जेव्हा ती व्यक्ती इथं शुभेच्छा द्यायला येते, त्याचा अर्थ असा आहे भीमरावजी आपण त्यांच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं आहे आणि म्हणून ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून भीमरावजींचं वर्णन जर करायचं झालं तर खऱ्या अर्थानं राजकीय नेतृत्व त्यांना म्हणणं किती योग्य आहे मला माहिती नाही, कारण राजकीय नेतृत्व आलं म्हटलं की थोडंसं धूर्तपणा मनात येतोच. आणि म्हणून भीमरावजींची आम्ही जेव्हा व्याख्या करतो तेव्हा राजकारण त्यांना जमतं की नाही हे जरा प्रश्नचिन्ह आहे, कारण ते खूप निस्वार्थी भावनेनं कायम प्रत्येक विषयात कार्यरत राहिलेले आजपर्यंत आम्ही बघितलंय. म्हणजे भीमरावजींची व्याख्या करायची असेल तर एक खूप चांगला मित्र, एक खूप चांगला सामाजिक कार्यकर्ता, प्रत्येकाच्या अडीअडचणीत धावून जाणारा एक हक्काचा माणूस, अशा पद्धतीनं त्यांची व्याख्या आपल्या सगळ्यांना करावी लागेल, असं व्यक्तिमत्व भीमरावजी आहे. म्हणजे ही व्यक्ती माझ्या ओळखीची आहे की नाही याची चिंता न करता, याचा विचार न करता, त्याच्या सुखाच्या आणि दुःखाच्या क्षणी जी काही मंडळी उपस्थित असतात त्यातली काही मंडळी त्या व्यक्तीच्या परिवारातली असतात, पण परिवाराव्यतिरिक्त एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे काही उपस्थित राहतात त्यातलं एक महत्वाचं नाव म्हणजे bhimarao powar आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. म्हणजे खांदा कॉलनीतला कुठलाही विषय असो, त्या विषयाची जर का तात्काळ माहिती घ्यायची असली की भीमराव इथे ही घटना घडली आहे तर कोणाला विचारावं, तर आमच्या मनात पहिलं नाव येतं ते bhimarao powar. कारण त्या विषयाची माहिती या व्यक्तीला असणार, कारण सामाजिक रचनेमध्ये सातत्याने कार्यरत असलेलं हे नेतृत्व आहे आणि त्यामुळे प्रत्येकाशी मैत्री केली पाहिजे, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून गेलं पाहिजे, ही भावना त्यांची आम्ही नेहमी बघितलेली आहे. आणि त्यामुळे सोसायटी असतील, अनेक मित्रमंडळ असतील, आमच्या क्रिकेटच्या माध्यमातून जुळलेले मला वाटतं अबाव फोर्टीच्या ग्रुपमध्ये खेळणारी मंडळी असतील, अशा अनेक सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या सगळ्या विषयामध्ये कुठला ना कुठला कनेक्ट असलेला हा माणूस हा bhimarao powar आहे. आणि त्यामुळे शेवटी कनेक्ट असेल तरच त्या ठिकाणी लोक जुडतात, कनेक्ट नसेल तर कन्फ्युजन तयार होतं आणि मग मात्र या समाजकारणात, राजकारणात आपण कुठेतरी मागे पडत असतो. आणि त्यामुळे जेव्हा हे प्रेम आपण कमवलं, मला वाटतं हे प्रेम कमवणं तेवढं सोपं नाही. म्हणजे आपण ज्या पद्धतीने म्हणतो की श्रीमंतीची व्याख्या नक्की काय करावी, म्हणजे टाटा, बिर्ला, अंबानींसारखे धनाढ्य व्यक्ती यांना आपण श्रीमंत म्हणावं की श्रीमंतीची आणखीन काय व्याख्या करता येईल? आणि जेव्हा जेव्हा मी हा विचार करतो तेव्हा मला उत्तर हे मिळतं की पैशाने श्रीमंत असणाऱ्यांची यादी खूप मोठी असू शकते, पण मन जोडण्याची जी श्रीमंती आहे, म्हणजे सुखाच्या किंवा दुःखाच्या क्षणी तुमच्या घराच्या बाहेर जेवढे जास्त चपलांचे जोड जमतील ती खऱ्या अर्थानं तुमची श्रीमंती असते. भीमरावजी, खऱ्या अर्थानं ही मंडळी आपल्यासाठी या ठिकाणी जमली, हे आपलं प्रेम आहे. आणि त्यामुळे टाटा, बिर्ला, अंबानी हे श्रीमंत की bhimarao powar श्रीमंत, असा जर प्रश्न विचारायचा झाला तर लोकांच्या प्रेमाची श्रीमंती कमावणारे bhimarao powar हे कधीही उजवेच असतील हे या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. अनेक प्रश्नांसाठी त्यांना आपण संघर्ष करताना रस्त्यावरती बघितलंय. म्हणजे खरं तर पूर्वी शेतकरी कामगार पक्षात काम करणारा हा कार्यकर्ता, आणि त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यात जर का साम्य काय असेल तर केडर बेस पार्टी, कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती चालणारी पार्टी, हे दोघांमधलं साम्य आहे. विचारधारा वेगळी असेल, ती विचारधारा कम्युनिस्ट असेल, ही आमची उजवी विचारधारा असेल, पण शेवटी केडर बेस पार्टी, कार्यकर्त्यांनी जगवलेली, कार्यकर्त्यांनी टिकवलेली, कार्यकर्त्यांनी वाढवलेली, कार्यकर्त्यांनी फुलवलेली पार्टी, म्हणून या दोघांमध्ये साम्य सांगता येईल. आणि त्यामुळे जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या या प्रवाहामध्ये भीमराव पवारजी त्यांच्या पत्नी या सहभागी झाल्या, आम्ही बघितलं की भारतीय जनता पार्टीची विचारधारा, इथली कार्यपद्धती त्यांनी इतकी आत्मसात केली आणि नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम या भूमिकेवर चालणारी ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून मग मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या पंक्तीतल्या शेवटच्या व्यक्तीच्या डोळ्यातले अश्रू ते पुसले गेले पाहिजे, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य उमलवलं गेलं पाहिजे, या भावनेतनं काम करणं हे भारतीय जनता पार्टीला अभिप्रेत आहे. त्याच पद्धतीनं काम करणारं एक नेतृत्व भीमराव पवारांच्या माध्यमातून आम्ही बघितलं आणि सातत्याने त्यांची वाटचाल त्या पद्धतीनं पुढे येताना आम्ही बघतोय. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं सातत्याने आपल्या सगळ्यांसाठी चांगलं काम, काहीतरी विधायक काम केलं पाहिजे, त्या भूमिकेतून ते त्या ठिकाणी काम करत असतात. म्हणजे सेक्टर बारा तसं तर खा-, जो सेक्टर बारा खांदा कॉलनी या भागामध्ये मी नगरसेवक असतानाचा तो भाग हा माझ्याकडे होता, पण सातत्याने त्या भागामध्ये काही ना काही विकास केला गेला पाहिजे, तिथले काही विषय असतील ते विषय घेऊन भीमरावजी कायम माझ्या संपर्कात राहिले. आमचे सोनावणे जे असतील, आमची सगळी तिथली मंडळी असतील, या सगळ्यांनी त्यांनी त्या ठिकाणी भीमरावजींच्या माध्यमातून अनेक वेळेला त्या विषयाचा फॉलोअप माझ्याकडे केला. आज आपण माझ्या आमदार निधीमधून तिथे हायमासचं आज लोकार्पण करतोय. त्यामुळे त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा जो पाठपुरावा आहे तो पाठपुरावा तेवढासा सोपा नाहीये. त्यामुळे सातत्याने जेव्हा हा पाठपुरावा एखादा व्यक्ती करतो याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की तिथल्या सगळ्या रहिवाशांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये जो भाव आहे, जो प्रेमाचा भाव आहे, समाजसेवेचा भाव आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे भीमरावजी खरं तर आपण बघितलं की जर का एखादा उड्डाण पूल आहे किंवा एखादी भिंत आहे, दोन्ही गोष्टी या सेम मटेरियल पासून बनतात. त्याला बनवायला मटेरियल वेगळं लागत नाही. म्हणजे ब्रिज बनवायचा असेल तरी दगड, माती, विटा, रेती, स्टील हे लागतं. एखादी भिंत बांधायची असेल मजबूत तर त्याच्यासाठी पण दगड, माती, विटा, रेती हे सगळं लागतं. पण दोघांचे गुणधर्म मात्र वेगळे असतात. त्याच गोष्टींपासून बनलेला सेतू आणि त्याच गोष्टींपासून बनलेली भिंत या दोघांचे गुणधर्म मात्र वेगळे असतात. भिंत ही त्याच मटेरियल पासून बनून सुद्धा दोन गोष्टींना, दोन विषयांना विभागण्याचं काम करते, दरी निर्माण करण्याचं काम करते. पण त्याच मटेरियल पासून बनलेला सेतू, उड्डाण पूल, ब्रिज मात्र दोन टोकांना जोडण्याचं काम करतो. भीमरावजी आपण समाजाला जोडण्याचं काम करताय, आमच्या नागरिकांना जोडण्याचं काम करताय, हे पवित्र ईश्वरी कार्य आपण करताय, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. शेवटी रस्त्यावरती संघर्ष करणारा एक कार्यकर्ता, नेता आणि कार्यकर्त्यांमध्ये जो फरक असतो तो फरक आपल्याला भीमरावजींच्या माध्यमातून बघायला मिळतो. कार्यकर्ता म्हणजे चोवीस तास रस्त्यावर, आम्ही या समाजासाठी काहीतरी करायचं या भावनेतून रस्त्यावरती आमच्या मातृशक्तीला ताकद दिली पाहिजे, आमच्या युवा शक्तीसाठी काहीतरी केलं पाहिजे, आमच्या कच्च्या बच्चांच्या भवितव्यासाठी काही केलं पाहिजे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना आवडणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजे, या भावनेतनं सातत्याने स्वतःला वाहून घेणारा कार्यकर्ता हा ही कार्यकर्त्याची व्याख्या असते आणि ती व्याख्या आम्हाला भीमरावजींमध्ये बघायला मिळते. आणि त्यामुळे खरं तर अनेक वेळेला त्यांना मोठ्या मोठ्या संधी डोळ्यासमोर आल्या, पण डोळ्यासमोरून काही कारणांनी त्या गोष्टी निघून गेल्या, कारण काही गोष्टींचा योग हा जुळून यावा लागत असतो. मला वाटतं की आपल्या सगळ्या नागरिकांचं भीमरावजी आपल्यावरती एवढं प्रेम आहे, त्यामुळे रस्त्यावरती संघर्ष करणारा हा कार्यकर्ता उद्या कुठंतरी पनवेल महापालिकेच्या सभागृहात पण आपल्याला दिसला पाहिजे. आणि आपले जे प्रश्न आहेत, जे रस्त्यावरती ते मांडतायत, ते सभागृहात आपल्यासाठी मांडले पाहिजेत, असाही विचार आपण सगळ्यांनी करूया. आणि त्यामुळे अशा कार्यकर्त्याच्या मागे जो खऱ्या अर्थानं आपल्यासाठी काम करतोय त्याच्या मागे आपणही ताकदीने उभं राहिलं पाहिजे. आपण सगळे मिळून त्यांच्या मागे ही ताकद उभी करू. या ठिकाणी त्यांचा आजचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साकारला जातोय, ही आपल्या सगळ्यांसाठी खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आजकाल आम्ही बघतो की राजकीय नेत्यांचे वाढदिवस हे कुठेतरी हिल स्टेशनला, कुठेतरी परिवाराबरोबर साजरे केले जातात, पण अशा कालावधीमध्ये भीमराव पवारजी हे एकटे नाही तर त्यांच्या परिवाराबरोबर समाज उपयोगी कार्यक्रमांमध्ये आज स्वतःला वाहून घेतात. अनेक समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम सकाळपासून साकारले जात आहेत. मला वाटतं की हा फरक त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो की कशा अर्थानं आपल्या सगळ्यांसाठी झटून काम करणारं हे नेतृत्व आहे. आपले सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय. आपण सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आणि त्यामुळे खरं तर असं हे नेतृत्व आहे आणि त्यामुळे सकाळपासून सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून हा त्यांचा वाढदिवस साकार होताना आपण बघतोय. अजूनही पुढे काही सामाजिक उपक्रम आपण साकारणार आहोत आणि त्यामुळे अशा कार्यकर्त्याला ईश्वर प्रभू खूप ताकद देवो. नुकतंच गणेशोत्सव आपण साजरा केला, दुर्गा देवीचं आगमन काही दिवसात होणार आहे, त्यामुळे सगळे भगवंत आमच्या भीमरावजींवर प्रसन्न राहो, त्यांना ताकद मिळो, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, मग त्या राजकीय असतील, त्या सामाजिक असतील, त्या शंभर टक्के पूर्ण होण्यासाठी आई जगदंबा त्यांना ताकद देवो, एवढंच आजच्या मंगलदिनी सद्भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.